नमस्कार. हॅलो, नमस्कार. तुम्हाला माहित आहे आता मी कविता सांगणार आहे, मला माहित आहे कविता सांगणार आहे. काय तर विषय माझा एन एस एसचा कॅम्प होता मागच्या महिन्यात आणि त्याच्या मागच्या महिन्यात माझा एक मित्राचा कॅम्प होता, तो एन एस एस मध्ये जाऊन आलता. काय असा विषय झालता आणि त्याला एक पोरगी आवडले काय, आणि मग आवडते हो काय, आणि मला सांगतोय सौर्या ती अशी आहे ती तशी आहे, अशी करते तशी करते. मी पहिला सांगितलं बघ या मोह मायात काय पडू नको, असलं काय खरं नसतंय, बरोबर आहे की नाही? यो काय म्हणतो माहिती आहे काय, तुला काय होते, मी जरा बघतो की मोहमाया कसली असते बघतो की, आणि प्रेमात बघून जरा पाहतो की काय, असा विषय झाला. आणि माझं तिची लव्ह स्टोरी तुम्हाला सांगणार आहे काय, पण त्याच्या अगोदर एक प्रश्न आहे, सिंगल कोण कोणाला हात वर करा बघा. भारे भारे भावा मिळाले का उत्तर? विषय काय झाला माहिती आहे काय, काल एक मित्र आला, सौर्या अशी अशी पोरगी आहे मला आवडत्या काय, आणि ती सिंगल आहे का ती माहित नाही तेवढं बघ, आणि आता तिने हात वर केला, असा विषय झाला. ऑल the best. काय मग करायची का सुरुवात? बरं ठीक आहे, सुरुवात करतो. विषय झाला, जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात एन एस एसच्या कॅम्पमध्ये जाऊन आलो. गाव स्वच्छ करता करता खूप साऱ्या आठवणी घेऊन आलो. याच आठवणींच्या फोल्डरमध्ये एका कोपऱ्यात ती पडली होती. दुसरा आठवडा येता येता मला ती खूप आवडली होती. मग मिशन चौदा फेब्रुवारीचा श्री गणेश झाला, व्हॉट्सअप झालं, स्नॅपचॅट झालं आणि इंस्टाग्रामचं दुसरं अकाउंट देखील मी शोधून काढलं. दुसऱ्या आठवड्यात तिच्या पाठीमागे लागलेल्या सगळ्या कुत्र्यांना माझ्या मित्रांनी फोडून काढलं. मित्र दिलदार हो काय असा विषय. आता गावातलं मंदिर माहित नव्हतं मला, आणि चौथ्या शनिवारपासून मी फक्त आणि फक्त तिला मागितलं होतं, कारण थांबा विसरलो. चौथ्या शनिवारपासून फक्त आणि फक्त तिला मागितलं होतं. आईची कटकट, सॉरी, तिला मागितलं होतं आणि इन्शर्ट करून जात होतो कॉलेजला, कारण तिला छपरी पोरं आवडत नाहीत हे तिच्या रूममेटनं मला सांगितलं होतं. असा विषय. मग ओळख झाली, पाळख झाली, तिच्या आणि माझ्या मैत्रीमध्ये एक वेगळी ट्विस्ट झाली. नाही म्हणता म्हणता फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात हिरवी माझ्या क्लोज फ्रेंडची लिस्ट झाली. काय मग मग उजाडला तो दिवस आणि व्हॅलेंटाईनच्या सुप्तरंगांची सुरुवात झाली. पण मी मराठी मीडियमचा गवार आशिक, तिला प्रपोज करायची हिंमत नाही झाली. मग उचलून धरलं मित्रांनी, अरे आम्ही हाय तुझ्या सगळं, चल काय होते ते बघू, नशिबात असली तर असली, नाही तर दुसरी बघू, असा विषय. मग मी पण थोडा मोटिवेट झालो, मी पण थोडा मोटिवेट झालो आणि त्यात चॉकलेट झाला, प्रपोज झालं, सगळं सगळं काही होऊन गेलं. गेलो व्हॅलेंटाईनच्या दिवशी, बसलो गुडघ्यावर आणि गुडघ्यावर बसून मी तिला प्रपोज केलं. प्रपोजल, हे गुलाब तुझ्या हातात घेऊन हे हृदय देखील तुझ्या हातात घे, हे गुलाब तुझ्या हातात घेऊन हे हृदय देखील तुझ्या हातात घे, कारण याने आतापर्यंत तुझ्याशिवाय कोणालाच मागितलं नाही. मग तीही हसली, हा हसली काय, मग तीही हसली आणि दोन ओठातलं अंतर कमी करत तीही बोलून गेली, सॉरी दादा, मी तुझ्याकडे त्या नजरेने कधी बघितलंच नाही, मी तुझ्याकडे त्या नजरेने कधी बघ असा विषय झाला, बनने चला था सय्या बना दिया भैया. काय असा विषय. कविता आवडली काय? ओके, ठीक आहे. काय आता एक काय तर मेसेज द्यायचा होता कुणाला कुणाला कुणाकडे कुणाकडे तरी पोहोचवायचा होता. विषय कसा की आपण सगळे सेम एज मध्ये आहे काय, आणि यामध्ये आपले सगळे चालू असते friendship, best friend, girlfriend, boyfriend, whatever it will be. Okay, तर ही नाती जपताना अशी जपायची की साला समोरच्याला फक्त आपली आठवणच आली पाहिजे. ऑन the other hand असं नाही वाटलं पाहिजे की साला ही व्यक्ती माझ्या काय आयुष्यात का आली. आणि तसं जर वाटू द्यायचं नसेल त्याच्या अगोदरच म्हणायचं, सॉरी दादा, मी तुझ्याकडे त्या नजरेने कधी बघितलं नाही. ओके, असा विषय. युट्यूबवर आपलं चॅनल आहे सौरभ च्या कविता. जर कविता आवडल्या असतील तर सबस्क्राईब करा. Okay, thank you, love you all.